बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये कैद्यांवरती धर्म बदलण्यासाठी दबाव आणला जातोय असा आरोप करण्यात येतोय. तीन हिंदू आणि एका मुस्लिम कैद्याच्या वकिलानं हा गंभीर आरोप केलाय. जिल्हा कारागृह अधीक्षक Petres gaikwad धर्मांतर करण्यासाठी याच कैद्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ करतायत असा दावा देखील इथून करण्यात आलाय. या आरोपांची कारागृह उपमहानिरीक्षक Vaibhav aage यांनी गंभीर दखलही घेतली आहे. बघूयात. बीड कारागृहामध्ये नेमकं चाललंय तरी काय? कधी कराडसारख्या कैद्याला व्ही I P treatment दिल्याच्या आरोपांमुळे तर कधी खोक्यासारख्या कैद्याकडे अंमली पदार्थ सापडल्यामुळे बीडचं जेल कायमच चर्चेत आहे. त्यात आणखी एक गंभीर प्रकरणाची आता भर पडली आहे. तुरुंगामधल्या कैद्यांचं जबरदस्तीनं धर्मांतर केलं जातं असा आरोप होतोय आणि धर्मांतरासाठी दबाव दुसरं तिसरं कोणी नाही तर कारागृह अधीक्षक Petres गायकवाडच आणत असल्याचा गंभीर आरोप कैद्यांच्या वकिलांनी केलाय. धर्मांतरासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केला जात असल्याची लेखी तक्रार तीन हिंदू आणि एका मुस्लिम कैद्यानं केली आहे.
धर्म परिवर्तनासाठी त्यांना या ठिकाणी आमिष दाखवलं जातं आणि जर या ठिकाणी धर्म परिवर्तनाला तुम्ही जर नकार देत असाल तर तुम्हाला या ठिकाणी विविध पर्यायाचा या ठिकाणी वापर केला जातो. शासकीय सेवेत रुजू असताना किंवा संविधानिक पदावरती या ठिकाणी असताना एखाद्या अधिकाऱ्यांनी असं अयोग्य वर्तन करणं या ठिकाणी मान्य नाही किंवा ते संविधानाला देखील या ठिकाणी मान्य नाही. म्हणून या ठिकाणी शासनाला या ठिकाणी माझी विनंती आहे की या सर्व पूर्ण गोष्टीचा आपण या ठिकाणी सखोल या ठिकाणी चौकशी करून या ठिकाणी जर या ठिकाणी निदर्शनास या ठिकाणी जर आले तर यांना तात्काळ या ठिकाणी बडतर्फ करावं.
Wasim pathan नावाचा कैदी जिल्हा कारागृहामध्ये होता. त्याच्यावरती Petres gaikwad यांनी धर्मांतरासाठी दबाव आणल्याचा आरोप आहे. मुस्लिम धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारावा यासाठी वसीमवरती दबाव आणल्याचा दावा त्याच्या पत्नीनं केलाय.
वहाँ का जो जेलर है ना गायकवाड़, तो वो बता बोल रहे कि मेरे को मुस्लिम समाज छोड़ के क्रिश्चियन बन जा तू, तेरे को हम सपोर्ट पूरा करते और तेरे को बाहर भी निकालते, अगर तूने अगर से ऐसा नहीं बोला तो मैं बहुत दूर लंबा डाल दूंगा तेरे को. तो फिर उन्होंने नहीं बने वो, तो इसलिए उनको परभनी जेल में डाल दिए. और उधर भी परभनी जेल में उन्होंने फोन करके उधर के जेलर को बोल रहे कि उसको फोन भी न को दो, उधर भी बहुत तकलीफ चालू है उनको.
या प्रकारामुळे जिल्हा कारागृहामध्ये सध्या दहशतीचं वातावरण असल्याचा आरोप वकील आघाव यांचा आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये कारागृह अधीक्षक Petres gaikwad यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान आमदार Gopichand padalkar यांनी देखील मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडे तक्रार दिली आहे.
जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं अ, धर्मांतरणाचं काम करतायत.
तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती. तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती, ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं.
वादात सापडण्याची जिल्हा कारागृह अधीक्षक Petres gaikwad यांची ही काही पहिलीच वेळ नाहीये. गायकवाड यांची वादग्रस्त कारकीर्द राहिली आहे. जळगावमध्ये गायकवाड यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. बीडच्या जेलमध्ये वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंटवरून आरोपही झाले. सतीश भोसले उर्फ खोक्याकडे गांजा आढळून आल्यामुळे नाचक्की झाली. कारागृह परिसरामधल्या झाडांची अवैधपणे कत्तल झाली. खाजगी गाडीची धुलाई कैद्यांकडून करून घेतल्याचाही आरोप आहे. आणि आता कैद्यांचं धर्मांतर करण्याचा आरोप. या सगळ्यामुळे पुन्हा एकदा Petres gaikwad हे वादाच्या भोवऱ्यात आहेत. अशा प्रकरणामध्ये तपास करून कारवाई केली जाईल अशी हमी मंत्री Pratap sarnaik यांनी दिली.
सातत्याने बीड, बीडचा कारागृह, तिथे होणाऱ्या हत्या, तिथे होणारे अन्याय हे आपण सगळेच गेले अनेक महिने बघतोय. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय, बीड सारख्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने पोलीस किंवा यंत्रणेच्या मागे ही जी अदृश्य शक्ती आहे, जी वारंवार संविधानाच्या विरोधात, सरकारचा कुठला धाकही नाही, त्याला ना वर्दीचा धाक आहे, हे खूप दुर्दैवी आहे.
Abp माझाने कारागृह अधीक्षक Petres gaikwad यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी बोलण्यास तूर्तास तरी नकार दिलेला आहे. या धर्मांतर प्रकरणाची वरिष्ठ पातळीवरती चौकशी देखील केली जाणार आहे. एक दक्षता समितीचं पथक पाठवलं जाणार आणि अधीक्षक गायकवाड यांच्याकडून खुलासा मागवणार अशी माहिती कारागृह उपमहानिरीक्षक Vaibhav aage यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
कायद्याचं रक्षण हे वर्दीचं पहिलं कर्तव्य आहे. मात्र याच वर्दीचा धाक दाखवून कोणाच्या मूलभूत अधिकारावरती गदा आणली जात असेल तर त्याला धडा शिकवण्यासाठी कायद्याचा बडगा उगारायला हवा आणि तो बडगा उचलण्याची जबाबदारी सरकार आणि प्रशासनावर आहे. विकास माने, Abp majha, Beed.
Abp majha, उघडा डोळे, बघा नीट.